नमस्कार मंडळी, आज वार गुरुवार, आपण बोधेगावचा शेळी बाजार बघतो. तर आज 22 तारीख आहे, तर 22 जानेवारी 2026. पाहू शकता, एकदम भारी असा बोधेगावचा शेळी बाजार भरलेला आहे. तर बाबानं गावरान शेळी विकत घेतली. बाबा, घेतली की विकत? केवढ्याला घेतली बाबा? 10.5ला. किती किंमत सांगितली होती?
14.
14,000. 10,500मध्ये बसली. कशी आहे गाभण आहे, कशी आहे?
खाटी.
खाटी आहे का? खाटी शेळी घेतली बघा 10,500ला. तर अशा पद्धतीने आपला शेळी बाजार भरत असतो. आणि आपला बाजार कसं काय शेळी बाजार?
आजचा बाजार लय फुल झाला.
चांगला आहे ना? आपल्या बाजारात कोणत्या कोणत्या शेळ्या मिळतात जातीचे?
ही जंगमनेरी.
हा, अजून?
गावरान.
गावरान.
आणि
बिट्टल, बिट्टल. बरं, हे बघा, आपले जुने माणसांनी सांगितलं तर मस्तपैकी बाजार भरत असतोय. आणि तुम्हाला अजून शेळ्या दाखवायचा आपण प्रयत्न करू. आणि गावरान शेळ्या जास्त येत असतात. तर बघू शकता इथं अशा पद्धतीनं या शेळ्या आहेत, गावरान शेळ्या आहेत. दादा, कुठले आहेत? कुठले आहेत? बालम टाकीचे का? आपल्याकडे गावरान शेळ्या कायम असतात का? कायम असतात. बघू शकता. काय किंमत सांगा शेळ्याची? 70,000. तिन्हीची? सहा. सहा म्हणजे 70,000मध्ये. तर बघू शकता, या सहा शेळ्या आहेत 70,000मध्ये. म्हणजे गाबणे आहेत का खाट्यात आहेत? गाबणे आहेत का? तर बघू शकता, कायम शेळ्या असतात का आपल्याकडे? बोकडं?
बोकडे असतात.
तर तुमचा नंबर सांगा, नाव सांगा ना.
95232920 नंबर, सलीम शेख.
बालम टाकले. तर बघू शकता अशा पद्धतीनं. सतीश, इकल्या शेळ्या? <laughs> तर अशा पद्धतीनं शेळ्या असतात आपल्या बोधेगाव शेळी बाजारामध्ये. तर चला, काय सांगत हो किंमत? काय किंमत सांगत आहे? 20,000. किती महिन्याची आहे? 4 महिन्याची. बघा, अशा पद्धतीनं आपल्याकडे काय असतात का? काय असतात का? तर तुम्हाला जर गावरान शेळी घ्यायची असेल तर यांचा नंबर द्या भाऊ तुमचा.
7972504101.
तर बघा, यांच्याकडे कायम गावरान शेळ्या आणि बोकडं पण मिळतात. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर बोधेगाव शेळी बाजार हा म्हणजे प्रसिद्ध, म्हणजे जास्त गावरान शेळ्या येत असतात. तर वंड्या शेळ्या अशा पद्धतीने. हो, काय किंमत सांगता? पाहुणे पण आले तर. तर मंडळी, मस्तपैकी आजचा बोधेगावचा शेळी बाजार भरलेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने म्हणजे गावरान ज्या आता शेळ्या येत असेल बोधेगाव. ओ, काय किंमत सांगता? 31,000. खाली काय आहे? बोकडे आहेत का? बघा मंडळी, या शेळीची 31,000 किंमत आहे. अशा पद्धतीने म्हणजे गावरान शेळ्या जास्त असतात, बरोबर आहे बडते पाटील? कसं काय आपला शेळी बाजार? हे आपले जवळचे आहेत, गावरान शेळ्या असतात ना जास्त? तर अशा पद्धतीने घ्यायचे असले तर, होय भाऊ, आपला नंबर द्या ना. नाही का? मोबाईल नाही का? <laughs> कुठले आहेत? हातगावचे आहेत का? बघा, अशा म्हणजे गावरान शेळ्या असतात.
चला, अजून दाखवतो तुम्हाला. हे बघा, बोकडं. अ पाठीत का बोकडं? बोकडे आहेत का सगळे? घेतलेत काय होलसेल मध्ये? केवढ्याला घेतले बरं हे सगळे?
5.5.
5.5नी एक नग. कुठले होते व्यापारी देणारे?
येणारे ते घोडेगावले इथं.
घोडेगावले का? आपण कुठले इथं?
आपण सुकळीचे.
सुकळीचे आहेत का?
सुकळी बालम टाकली.
बालम टाकळी. तर बघा, अशा पद्धतीने हे आपले बारकले करड घेतलेले आहेत. बिट्टल जातीचे आहेत का हे?
नाही, बोर.
काय?
बोर काही क्रॉस आहे, शिरोई काही क्रॉस आहे.
कोणते कोणते?
हे बोर क्रॉस आहे, हे शिरोई क्रॉस आहे.
असं आहे का? तर बघा, अशा पद्धतीनं बारकाल्या कराडांचा पण व्यवहार होत असतो आपल्या बोधेगाव शेळी बाजारामध्ये. तर मस्तपैकी शेळी बाजार भरत असतोय. तुम्हाला जर यायचं असेल तर येऊ शकता आणि दर गुरुवारी भरत असतो आपला. हो, काय किंमत सांगत सगळ्याची? होय, 5,500रानं एक नग. काय काय याच्यात सगळे का सगळे? तर 5,500रानं नगनी बोकडे आहेत. बघा मंडळी, हे सगळे कुठले आहेत भाऊ तुम्ही? घोडेगावचे आहेत का? 5,500राला एक बोकड, कोणतंही घ्या. होय, 5,500. तुमचा नंबर देता का दादा?
9607102863.
ठीक आहे, ठीक आहे. हा, चाललंय चाललंय. तर अशा पद्धतीने आपला शेळी बाजार भरत असतोय. दादा, काय किंमत सांगा आता शेळीची? 26,000. खाली काय काय हिला? कुठले तर? कुठं आलं? असं बीड कुठं आले का तुम्ही थेट? बघा, हे बीड कुठं आलेले आहेत.
दोन्ही बोकडावाली शिळी देतो हिशोबाने जमवून. जाऊ दे ना गं.
कितीपर्यंत मागत आहेत? होय बाबा, कितीपर्यंत मागत आहेत?
मागितली घेतली, जाऊ दे बरं.
दिली बी, दिली दिली दिली. तर अशा पद्धतीने गावरान शेळ्या येतात आपल्या बोधेगाव शेळी बाजारामध्ये. कुठले तर? बालम टाकळी. काय किंमत सांगा आता? 15,000 एकीची. किती महिन्याची आहे? जवळ आली का? हिची? हिची 20,000. हिची काय काय किती जवळ आली का ही?
जवळ आलेली.
असं आहे, महिनाभर का 15 दिवस. तर कायम शेळ्या असते का आपल्याकडे? तुमचा नंबर द्या ना.
7350390631.
तर बघा, नाव काय आहे?
नवनाथ जाधव.
नवनाथ भाऊ जाधव यांच्याकडे कायम शेळ्या असतात. गावरान बोकडं पण असतात ना? तर ठीक आहे. अशा पद्धतीने आपला बोधेगावचा शेळी बाजार कायम भारी भरत असतो आणि गावरान शेळ्या जास्त मिळतात आपल्या बोधेगाव शेळी बाजारामध्ये.